मंडळी, आधीच सगळ्या महाराष्ट्रात महिलांवरील अत्याचारात सातत्याने वाढ होत असतानाच काल दुपारी 3च्या सुमारास ठाण्यातील ambarnath इथं ambarnath ईस्ट व वेस्टला जोडणाऱ्या रेल्वे पुलाजवळ एका 35 वर्षीय महिलेची तिच्याच मित्राने चाकू भोसकून दिवसाढवळ्या निर्घृण हत्या केल्याचा प्रकार समोर आला आणि त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरला. दरम्यान हत्येआधी ambarnath पूर्वेतील उड्डाणपुलाच्या बाजूला असलेल्या साईबाबा मंदिराच्या शेजारील पायऱ्यांवर हे दोघे बोलत असलेले असतानाच अचानक त्यांच्यात वाद झाला आणि त्यानंतर उड्डाणपुलावर असताना त्याने तिच्यावर चाकूने हल्ला करून तिची हत्या केली आणि त्यानंतर आरोपी स्वतः पोलिसांसमोर हजर झाला असं सांगण्यात येतं. दरम्यान या प्रकारामुळे काल ambarnath सह सगळ्या महाराष्ट्रात खळबळ उडाली होती. शिवाय शांतपणे बोलत बसलेल्या त्या दोघांमध्ये असं नेमकं काय झालं की त्याने तिची निर्घृण हत्या केली, याबद्दल कालपासून तर्कवितर्क लावले जात होते. दरम्यान आता या हत्येमधील इनसाइड स्टोरी समोर आली असून प्रेम प्रकरणातून आणि पैशाच्या व्यवहारातून ही हत्या झाल्याचं पोलीस तपासात उघड झालं आहे. शिवाय यात अजूनही काही अँगल असून ते सगळे अँगल नेमके काय आहेत हेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला Vishaych Bhari. मंडळी, मुंबई, ठाणे या जिल्ह्यांमध्ये गेल्या काही दिवसांमध्ये महिलांशी संबंधित गुन्ह्यांच्या घटनांमध्ये वाढ झालेली असतानाच काल दुपारी ambarnath मध्ये भर दिवसा एका महिलेची हत्या करण्यात आल्याची बातमी आली आणि सगळीकडे एकच खळबळ उडाली. दरम्यान पोलीस तपासानुसार काल ambarnath मध्ये घडलेल्या त्या महिलेच्या हत्येबद्दल अधिक माहिती अशी की सीमा कांबळे असं हत्या झालेल्या त्या महिलेचं नाव असून Rahul Bhingarkar असं त्या आरोपीचं नाव आहे. दरम्यान 35 वर्षांची सीमा आणि 29 वर्षांचा राहुल यांच्यामध्ये गेल्या 6 वर्षांपासून प्रेम संबंध होते आणि या प्रेम प्रकरणातून व पैशाच्या व्यवहारातूनच काल सीमाची हत्या झाल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक रमेश पाटील यांनी दिली. दरम्यान पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार पतीपासून विभक्त असलेली सीमा ही ambarnathच्या बारकुपाडा भोईचाळ परिसरात आपल्या 14 वर्षाच्या मुलीसोबत राहत होती. ती बेबी सिटिंगचं काम करून आपली उपजीविका चालवत होती. त्याचवेळी शेजारी राहणाऱ्या आरोपी राहुल सोबत तिचं प्रेमाचं सूत जुळलं आणि गेल्या 6 वर्षांपासून ते नात्यात होते. दरम्यान राहुल हा कर्जबाजारी होता आणि कर्ज फेडण्यासाठी तो सीमाकडे पैसे मागत होता. तर सीमाचेही राहुलवर प्रेम असल्यानं सीमाने जवळपास 2.5 लाख रुपये कर्ज फेडण्यासाठी त्याला दिले होते. दरम्यान सीमा राहुल सोबत लग्न करण्याच्या विचारात होती, पण या सगळ्या गोष्टी राहुलच्या आईला समजल्यानंतर तिचा व सीमाचा जोरदार वाद झाला. यावेळी राहुलच्या आईनं राहुल तुझ्याशी कधीच लग्न करणार नाही, एक वेळ तो तुझ्या 14 वर्षाच्या मुलीसोबत लग्न करेल पण तुझ्याशी लग्न करणार नाही असं ती सीमाला म्हणाली. त्यामुळे सीमा खवळली आणि तिने राहुलकडे लग्नाचा तगादा लावला. पण राहुल मात्र लग्नासाठी टाळाटाळ करत राहिला. राहुलच्या आईचा प्रचंड विरोध आणि राहुलही लग्नासाठी करत असलेली टाळाटाळ बघून सीमाला तिच्या बहिणीनं सल्ला दिला की तो लग्न करणार नसेल तर त्याच्याकडून तुझे पैसे परत घे आणि त्याचा विषय सोडून दे.
या सगळ्या गोष्टी घडत असताना सीमाला आपण फसवलं गेल्याची भावना मनात येऊन ती प्रचंड संतापली. यावेळी तिने राहुलला तू एक तर माझे पैसे दे, नाहीतर माझ्याशी लग्न कर आणि जर तू असं केलं नाहीस तर मी तुझ्यावर बलात्काराची केस टाकेल अशी धमकी दिली. दरम्यान राहुलची सीमासोबत लग्न करण्याची तयारी नव्हती आणि तिचे उसने घेतलेले पैसे परत देण्यासाठी त्याच्याकडे पैसेही नव्हते. या दुहेरी कात्रीत सापडलेल्या राहुलनं अखेर सीमाचा काटा काढायचं ठरवलं आणि ambernath स्टेशनला तू भेटायला ये, तुझे पैसे देतो असं काल त्याने तिला फोनवर सांगितलं. दरम्यान राहुल आपल्या बहिणीचा काटा काढेल या गोष्टीची कुणकुण सीमाच्या बहिणीला लागली होती आणि काल सीमा राहुलला भेटायला जायच्या आधी तिच्या बहिणीने तिला हे स्पष्ट सांगितलंही होतं. मात्र त्याचं माझ्यावर प्रेम आहे, तो असं पाऊल उचलणार नाही अशा भ्रमात सीमा होती आणि याच भावनेत ती त्याला भेटायला गेली. पण दुसरीकडे राहुल मात्र तिला संपवण्याच्या तयारीतच काल तिला अंबरनाथमधील साईबाबा मंदिराजवळ भेटला. दरम्यान दुपारी 3च्या सुमारास साईबाबा मंदिरातील पायऱ्यांजवळ हे दोघे बोलत बसले. यावेळी त्यांच्यात पुन्हा पैशांवरून आणि लग्नावरून जोरदार वाद झाला. यावेळी इथे इतर लोकही होते. दरम्यान यानंतर पायऱ्यांवरून उठून हे दोघे ambarnath ईस्ट व वेस्टला जोडणाऱ्या रेल्वे पुलाजवळून चालत जात असताना त्यांच्या वादाचं कडाक्याच्या भांडणात रूपांतर झालं आणि यावेळी आधीच मनात ठरवूनच आलेल्या राहुलने आपल्याकडे असलेल्या धारदार चाकूने सीमावर जोरदार हल्ला केला. त्याने सीमाच्या मानेवर, छातीवर, ओटीपोटावर वर्मी घाव केले आणि यामुळे सीमा रक्ताच्या थारोळ्यात पडली. मंडळी, राहुल ज्यावेळी तिच्यावर वार करत होता त्यावेळी तिथे काही लोकही हजर होते. त्यांनी डोळ्यादेखत ती लाईव्ह हत्या पाहिली. त्यांनी त्याला रोखण्याचा प्रयत्न केला पण त्याने त्यांनाही धमकावल्याचं सांगण्यात येतं. यानंतर राहुल तिथून पळून गेल्याचं प्रत्यक्षदर्शी सांगतात. तर माध्यमात असलेल्या बातमीनुसार तो तिथून तडक पोलीस स्टेशनमध्ये स्वतः हजर झाला. दुसरीकडे गंभीर जखमी अवस्थेतील सीमाला लोकांनी उचलून जवळच्या खासगी रुग्णालयात नेलं. मात्र शरीरावर वर्मी घाव करण्यात आल्यामुळे ती वाचू शकली नाही. या घटनेनंतर शिवाजीनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. तर दुसरीकडे पोलीस कोठडीत असलेल्या राहुल भिंगारकर याचीही पोलिसांनी कालपासून चौकशी सुरू केली असून या हत्येमध्ये राहुलच्या आईचा किंवा सीमाच्या बहिणीचा काही रोल आहे का या अँगलनेही पोलीस सध्या तपास करत असल्याचं समजतंय. दरम्यान काल दुपारी घडलेल्या या घटनेमुळे ambarnath शहरासह संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाल्याचं दिसून आलं. पण नवऱ्यापासून विभक्त झाल्यावर हिमतीनं आपल्या 14 वर्षाच्या मुलीचा एकटी सांभाळ करणारी सीमा एका चुकीच्या व्यक्तीसोबत प्रेमात पडली आणि त्यानंतर त्याला पैसे देऊन फसली आणि स्वतःच्या जीवाला कायमची मुकली. शिवाय या दुर्दैवी घटनेमुळे सीमाची मुलगी ही कायमची पोरकी झाली. पण तुम्हाला काय वाटतं, या घटनेत जास्त चूक कोणाची आहे? आपण ज्याच्यावर प्रेम करतो ती व्यक्ती खुनशी वृत्तीची आहे हे न समजणाऱ्या सीमाची की पैसे घेऊन नंतर आपल्यावर प्रेम करणाऱ्या व्यक्तीचीच निर्घृण हत्या करणाऱ्या राहुलची? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.